आपण पाहत आहात नॅशनल सर्कल न्यूज.
चांदूर बाजार येथे दत्त जयंती निमित्त श्री स्वामी समर्थ केंद्राद्वारे पालखी व मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले होते. त्यावेळी स्वामी समर्थ केंद्रापासून पालखीला सुरुवात करण्यात आली होती. तसेच शहरातील अनेक महिला वर्ग, पुरुष तसेच चिमुकल्यांनी सुद्धा या पालखी मिरवणुकीत सहभाग घेऊन श्री स्वामी समर्थाच्या नावाचा जयघोष करत शहरभरातून पालखी मिरवणूक काढण्यात आली. यावेळी प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष माजी आमदार श्री बच्चूभाऊ कडू यांनी सुद्धा जयस्तंभ चौकामध्ये स्वामी समर्थाच्या पालखीचे दर्शन घेतले. तसेच ज्या मार्गाने पालखी येत होती त्या संपूर्ण मार्गावर प्रत्येक घरासमोर महिलांनी रंगरंगोटी करून पालखीचे स्वागत करत श्री स्वामी समर्थाच्या पालखीचे दर्शन घेतले. पहा सविस्तर बातमी. नॅशनल सर्कल न्यूज, मुख्य संपादक प्रताप गवई.